नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉग व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सर्वजण? चला तर आज आपण गार्डनमध्ये थोडासा फेरफटका मारून घेऊया. तर इथं बघू शकता, मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं होतं की भरपूर असं गवत उगलं होतं. आता संपूर्ण गवत एवढं उगलं होतं, आमच्या जेवढं म्हणजे साईडला होतं तेवढं आम्ही गवत काढून टाकलं. आणि इकडं असं की ज्या ज्या त्या कॉटनच्या मागची साफसफाई त्याला त्यालाच करावी लागते. तर आम्ही जेवढं आमच्या भागामध्ये गवत वगैरे काढण्यात येत होतं तेवढं आम्ही साफसफाई करून घेतली. एक आठवडा खाली देऊन दिला आणि त्यानंतर इथं थोडेसे मी धने टाकून दिले. जे तुम्हाला ओला भाग दिसतोय ना वाफ्याचा, त्यामध्ये मी धने टाकून दिले. त्यानंतर इकडं पुदिना आणि मातीच्या भांड्यामध्ये पक्षी येतात, खारुताई, साळुंक्या वगैरे, चिमण्या, कावळे आणि त्यानंतर ते गांधीन माशी म्हणतात आणि त्यासुद्धा माशा पाणी पितात इथं. तर त्या पण भरपूर आहेत तिथं, त्या माशा पण पाणी पितात. आणि त्यानंतर इकडं बघा पपईचे दोन झाडं लावलेले. तर एक झाड तर मागच्या वेळेस पडलं होतं, मी तुम्हाला दाखवलं होतं. त्याचं काय झालंय काय माहिती, त्याचं काय दुखलं, काय आजारी पडलं ते पपईचं झाड हे काही माहीत नाही. एक पपई झाड जगलं वाचलंय. आता त्याच्यावर पण आपला खारुताईने घर करून ठेवलेलं आहे. बघा पपईच्या वरती खूप उंच आहे, तुम्हाला एवढं दिसत नसेल, मी झूम करून दाखवते. पण त्यावरती बिचाऱ्याने आपले कपडे वगैरे कुठून काय नेऊन वेचून ठेवलं होतं आणि तिचं घर बनवून ठेवलं होतं. पपया थोड्याफारशा आहेत, थोड्याशा कच्च्या, काही पिकलेल्या सुद्धा आहेत. तर बघा, आणि त्यानंतर इकडं आहेत गवती चहा. त्यानंतर आज सकाळी सप्लायचं पाणी आलं तर मी पाणी पण दिलं होतं. पण मी तुम्हाला सांगितलं की एकाच हाताने मला मोबाईल धरणं वगैरे शक्य होत नाही, कारण हातामध्ये पाण्याचं पाईप वगैरे पण असतो, त्यामुळं पाणी जास्त वाया पण घालता येत नाही. जेवढं झाडांना द्यायचं तेवढंच द्यावं लागतं. आणि कढीपत्त्याचं झाड म्हणा तर मागच्या वर्षी लावलं होतं आणि एका वर्षात किती उंच झालं आहे, माझ्यापेक्षा पण जास्त उंच हे कढीपत्त्याचं झाड झालेलं आहे बघा. आणि त्यानंतर त्याचे पण दोन छोटे छोटे असे कढीपत्त्याचे झाड आले, हे काही मला कळेनाच, म्हणजे त्याच्या शेजारी आहेत पण थोड्याशा लांब अंतरावरती आहे, मला काही कळेनाच ते काय आलेत. त्यानंतर बेलाचं झाड तर बघा असं वर सरळ जायचं तिरकं तिरकं चाललंय, काय काय झालंय काय माहिती बेलाच्या झाडाला पण बघा. आता याचा पण शेंडा लवकरच कापून घ्यावा लागेल, म्हणजे हे कसं त्याची वाढ थोडीशी हे होईल आणि ते सरळ जाणार नाही, थोडंसं फुटन पण. त्यानंतर इथं शेवंतीचे फुलं आहेत आणि म्हणजे शेवंतीचे झाडं आणि झेंडूचे फुलांचे झाडं आहेत बघा. याला पण लवकरच पुढच्या महिन्यामध्ये फुलं यायला सुरुवात होईल असे आमचे मिस्टर म्हणत होते, कारण इकडं सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये शेवंतीची फुलं यायला सुरुवात होते. तर बघा अशा प्रकारे इथं कढीपत्ता आणि ते कोरफड पण मी लावलेली आहे थोडीशी, आणि गवती चहा तर चहामध्ये टाकण्यासाठी. आणि हे आहे बघा, तुम्हाला माहीत असेल हे झाड अलीकडचं कोणतं आहे, तर ते आहे इथं जास्वंद, लाल फुलाचं जास्वंदाचं झाड आहे. आणि ते सुद्धा मी इथं स्वतः लावलेलं आहे. ते भेंडीचे वगैरे झाड आहे ना, ते आपले नाही तर ते दुसऱ्यांचे आहेत. ज्याचे त्याचे तुम्हाला सांगितलं ना एरियामध्ये जे झाडं आहेत ते वगैरे ज्याचे त्याने साफसफाई ठेवायची. तर एवढं बघा, एवढा भाग आमच्या याच्यामध्ये येतो, एवढी साफसफाई आम्ही ठेवत असतो. आणि इथे लिंबोणीचं झाड होतं ते सुद्धा कटिंग केलं. आता त्यानंतर घरामध्ये आले, मला ना ते म्हणतात ना, करायला गेले गणपतीन होऊन बसला मारुती, तसंच झालं माझ्यासोबत. काय घडलं हे तुम्हाला संपूर्ण सांगते. कढईमध्ये एक वाटी दूध टाकलं, त्यानंतर 2 चमचे गावरान तूप म्हणजे साजूक तूप टाकून दिलं मी. मला ना म्हणजे दुधाची आणि जी दूध पावडर असते ना त्यापासून मला बर्फी बनवायची होती. आणि त्यानंतर एक वाटी दूध टाकलं मी याच्यामध्ये, 2 चमचे साजूक तूप टाकलं, त्याला उकळी येऊन दिली बघा. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये चमच्याने असं लाकडी चमचा घेतला मी, त्यांना असं हलवून घेतलं. छान अशी उकळी आली की त्याच्यामध्ये मी नंतर काय केलं की ज्या वाटीने दूध घेतलं होतं ना त्याच वाटीने बरोबर मोजून मी इथं 3 वाट्या दुधाची पावडर टाकली ह्या दुधामध्ये. आणि ती अशी सतत अशी हलवून घेतली बघा. आणि हलवून घेतली म्हणजे याच्यामध्ये मिक्स करून घेतली पूर्ण अशी दुधामध्ये मिल्क पावडर. आणि जसं जसं हे मिश्रण घट्ट होत गेलं तर बघू शकता याच्या गिठोळ्या पण मी नाहीशा केल्या. आणि मध्यम आचेवरतीच हे सर्व काही शिजून घेतलं. आणि थोडासा कलर येण्यासाठी मी याच्यामध्ये ना पिवळा कलर टाकला, कारण आपल्याकडं केसर वगैरे काही नव्हतं. तर मी इथं फक्त पिवळा कलर थोडासा जो खाण्याचा रंग असतो ना आपण बिर्याणी वगैरेमध्ये टाकतो तोच रंग मी इथं टाकला, थोडासा टाकला. आणि बघा अशा प्रकारे पूर्ण थोडंसं हे जसं मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झाली. त्यानंतर याच्यामध्ये ज्या वाटीने मी दुधाची पावडर घेतली होती त्याच वाटीने मी इथं एक वाटी पिठी साखर घेतली आणि पूर्ण मिश्रण थोडंसं पातळ झालं पुन्हा एकदा. आणि मंद आचेवरती असं हे 3 ते 4 मिनटं शिजून घेतलं. आणि त्यानंतर काय झालंय तर बघू शकता संपूर्ण मिश्रण हे घट्ट तर झालंय, पण मी तुम्हाला पुढं सांगणार आहे शेवटी की काय झालंय. आणि बघा असं मिश्रण झाल्यानंतर मी काय केलं की एका ताटलीमध्ये हे मिश्रण काढून घेतलं. मी तुम्हाला म्हटले मला मिल्क पावडरची बर्फी बनवायची होती, तर त्या ताटलीला मी थोडंसं साजूक तूप लावून घेतलं आणि त्या ताटलीमध्येच हे मिश्रण मी किंवा प्लेटमध्ये मी असं काढून घेतलं होतं. तर संपूर्ण मिश्रण मी असं थोडंसं गोलाकारमध्ये पसरून घेतलं, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही असं. आणि सेट होण्यासाठी म्हटलं ठेवून द्यावा, तर फ्रीजमध्ये न ठेवता वरच मी ठेवणार होते. तर इथं बघू शकता वरच मी ठेवलं होतं असं हे, म्हणजे बर्फी बनवण्यासाठी सेट होण्यासाठी 1-2 तास. आणि 1-2 तासानंतर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण तर सेट झालेलं आहे. पण त्यानंतर आहे ना म्हटलं चला आता 2 तास झाले आहे तर याची आपण बर्फी वगैरे कापून घ्यावं. तर बघू शकता सुरी घेतली आणि किंवा चाकू म्हणू शकता, हा सुरी घेतली, सुरीच्या साहाय्याने बर्फी कापण्यासाठी गेलं तर चाकूला इतकी व मिश्रण चिटकायला लागलं की ती चौकोनी आकारामध्ये चिटकतच म्हणजे निघतच नव्हती ती बर्फी. तर शेवटी मला त्याच मिश्रणाचे असे पेढे करावे लागले, म्हणजे मला बर्फी बनवायची होती पण त्याचे पेढे करावे लागले. आणि ते पण हे मिश्रण खूप चिकट झालं, कारण चौकोनी आकारामध्ये हे निघलंच नाही. खूप मोठं यूट्यूब चॅनल आहे आणि त्याची रेसिपी पाहून मी ही रेसिपी तयार केली होती. सांगण्याचं तात्पर्य एवढंच माझं की दिसतं तसं नसतं आणि म्हणून जग फसतं. त्यांनी दिलेलं प्रमाण सर्व मी इथं जेवढं होतं तेवढं सांगितलं, तेवढं मी याच्यामध्ये टाकलं. पण शेवटी ते म्हणजे मिश्रण माझ्याकडून ही रेसिपी फसली, चुकली, पण मी शेवटी त्याचं असं बघा मिश्रण थोडंसं चिकट झालं होतं म्हणून त्याचे पेढे वळवून घेतले. आणि बघू शकता म्हणजे अन्न वाया जाऊन देऊ पण वाटत नाही, कारण एवढं आपण मेहनत करतो, काही वेळेस त्या गोष्टी चुकतात. तर सांगण्याचं तात्पर्य माझं एवढंच की तुमच्यासोबत पण असं कधी होऊ नये. यासोबत म्हणजे मी तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर केलेली आहे की तुमच्यासोबत असं कधी घडू नये की जे प्रमाण किंवा साहित्य सांगतात ना ते एकदम परफेक्ट असेल असं नाही. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.